Hello friends, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तर आजचा ब्लॉग आहे कृष्ण जन्माष्टमीचा आणि आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूर्ण पूजा वगैरे करणार आहे मी. तर रात्री बारा बारा वाजून चौदा मिनिटचा टाईम आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा. ते बारा वाजून पंचावन्नपर्यंत आपण करू शकतो पूजा. तर पूजेचा टाईम पाहिला आहे आणि पूजेची तयारी मी आता करते आहे. ऑफिसवरून आले, जेवण तर काय बनवायचं नव्हतं कारण की सकाळची खिचडी आणि बटाटा आहे माझ्यासाठी, तर मी आता तेच खाणार आहे. आणि पहिलं तर सगळ्यात मेन म्हणजे माझ्यासाठी पूजेचंच आहे. तर मी आल्या आल्या सगळं सामान काढून बसले ते पूजेचं, सगळी पूजेची तयारी करून ठेवते. तर तुम्हाला दाखवते मी कुठपर्यंत किती पूजेची तयारी, काय काय पूजेची तयारी काढली आहे करायला. तर हे आपले बाळकृष्ण आणि हे पहा, हे समय वगैरे आधीने किती छान <laughs> करून ठेवलं सगळं. तर हे सगळं पूजेची तयारी. हे मी आपल्या कृष्णासाठी एक छान छोटासा पाळणा आणला आहे आणि हे सगळं सामान. आता हे सगळं पूजेची तयारी करते. आता तर पहिल्यांदा जेवण करून घेते. फ्रेश पण नाही झाले आल्यापासून. हेच पाहत होते की कृष् कृष्णाला ते कपडे आणलेले बसतात ते का नाही. फर्स्ट टाईम करणार आहे मी तरी हे पूजा. आणि आता अगोदर तसं आता सगळं उरकून ठेवणार मी, पूजेचं काय काय करायचं किंवा काय नाही सगळं व्यवस्थित उरकून ठेवते आणि मग नंतर बारा वाजता पूजा करायला घेईल.
One hour later.
मला तर काही झोपच लागत नाही आहे. <clears throat> तर मी विचार केला की आता झोप नाही लागत तर मग तयारीच करते. मग आता तयारी करते मी सगळे अगोदर, आधी ते येतपर्यंत तयारी करून घेते, तो आल्यानंतर मग पूजा. हे बघा, अशा पद्धतीने माझी रांगोळी काढून झाली आहे, मस्त रांगोळी. बघा, हे आपल्या बालकृष्णासाठी हा झोपाळा हा असा सजवलाय. आणि तर आता मी थोडंसं उरकलं आहे आणि हे बघा इकडे आपलं पूजेची तयारी चालू आहे. आपलं श्रीकृष्णाला आंघोळ वगैरे घालायची आपल्याला. आणि आपले श्रीकृष्णाला घेऊया आपण आता. श्रीकृष्ण जन्म झालेला आहे. तर आता आपण श्रीकृष्णाला आंघोळ वगैरे घालूया. छान मस्त अभिषेक करून घेते मी आता श्रीकृष्णाचा. मी आता असे दह्याने छान आंघोळ घालून घेते. दह्याचा अभिषेक झालाय असं. कृष्णाला मधाने आंघोळ घालून घेते. तर भरपूर छान असं हे बघा, आपल्या कृष्णाला छान आंघोळ घालून घेतले आपण. हे वस्त्र वगैरे मी घालून घेते, हे मुकुट वगैरे. आणि तर आपले बालकृष्ण ऑलमोस्ट छान रेडी झाले ते मस्त. हे असं मी थोडंफार असं छान रेडी केलं आहे. आणि आता आपण कृष्णाला झोपाळ्यामध्ये बसवूया.
पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवाला फोडा, तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्ह्या बाळाची दृष्ट ग.
राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे. श्रीकृष्णाचा पाळणा वगैरे गायला आम्ही दोघांनीही आणि मस्त वाटलं, छान वाटलं श्रीकृष्णाचा पाळणा गाऊन. अशा पद्धतीने आमचं छान असं श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आम्ही साजरा केला आहे. हे पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.